सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत क्रेविंग्स बाबत. क्रेविंग्स कंट्रोल कसे करायचे याचे काही उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. जे हेल्थ कॉन्शियस आहेत, आपल्या डाएट बाबत कॉन्शियस आहेत, जे आपल्या आरोग्याची काळजी घेतात, वेट लॉससाठी प्रयत्न करत आहेत, त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे आणि उपयोगी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा आपण पाहूयात क्रेविंग्स म्हणजे नक्की काय. एखादा पर्टिक्युलर पदार्थ खाण्याची जी इच्छा आपल्याला होते आणि तो पदार्थ खाल्ल्याशिवाय आपली भूक भागत नाही, ते म्हणजे क्रेविंग्स. आणि क्रेविंग्स कशामुळे होतात हे आता आपण पहिल्यांदा पाहूयात. तर क्रेविंग्स हे कधी कधी एखाद्या इमोशनल तुमच्या मानसिक स्थितीशी संबंधित असू शकतात. कधी कधी तुम्हाला फार उदास वाटतं किंवा तुम्ही कधी फार चांगल्या मूडमध्ये असता, अशा दोन्ही वेळेस तुम्हाला एखादा पर्टिक्युलर पदार्थ जो अनहेल्दी आहे, आपल्या शरीरासाठी चांगला नाहीये हे तुम्हाला माहीत असतं, तरी देखील तो खाण्याची इच्छा होते, तर त्याला इमोशनल क्रेविंग असं म्हटलं जातं. त्यावेळी तुम्हाला एखाद्या वेळी स्ट्रेस आला असेल, त्या स्ट्रेसच्या वेळी देखील तो पर्टिक्युलर पदार्थ खाल्ल्याशिवाय तुमचा स्ट्रेस कमी होणार नाही असं तुमच्या मनाला वाटत राहतं, यालाच क्रेविंग असं म्हटलं जातं, इमोशनल क्रेविंग असं म्हटलं जातं, जे तुमच्या मानसिक स्थितीशी संबंधित असतं. तुमची मानसिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला तो पर्टिक्युलर पदार्थ खाल्ला पाहिजे असं तुम्हाला जे वाटतं त्याला इमोशनल क्रेविंग असं म्हणतात. कधी कधी हे सिच्युएशनल क्रेविंग सुद्धा असू शकतं. सिच्युएशनल क्रेविंग म्हणजे काय, तर कधीतरी तुमच्या घरात पार्टी असते किंवा गेट टुगेदर असतं, काही फॅमिली फंक्शन असतं, अशा वेळी तुम्हाला तो पर्टिक्युलर पदार्थ, ते पर्टिक्युलर अनहेल्दी डाएट खावं वाटतं, ते म्हणजे सिच्युएशनल क्रेविंग. कारण आजूबाजूची सिच्युएशन तशी असते की त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला अनहेल्दी डाएट घेण्याची इच्छा होते. यानंतर क्लायमॅटिक क्रेविंग हे एक देखील असतं, म्हणजे एका पर्टिक्युलर सीझनमध्ये, एका पर्टिक्युलर क्लायमेटमध्ये तुम्हाला तो पदार्थ खाण्याची इच्छा होते. म्हणजे जसं की पाऊस पडला की कांदा भजी खावीशी वाटतात. अनहेल्दी आहेत हे आपल्याला पक्क माहीत असतं, परंतु त्या क्लायमेटमध्ये, त्या सीझनमध्ये ती पर्टिक्युलर गोष्ट खाण्याची इच्छा होते, त्याला सीझनल क्रेविंग असं म्हटलं जातं. यानंतर काही काही वेळा आपल्या शरीरामध्ये विटामिनची, एखाद्या पर्टिक्युलर मिनरलची डेफिशियन्सी असेल तरी देखील आपल्याला क्रेविंग्स होऊ शकतात. विटामिन मिनरलच्या डेफिशियन्सीमुळे आपल्याला एखादा पदार्थ खाण्याची वारंवार इच्छा होते आणि ते डेफिशियन्सी जर आपण दूर करू शकलो, ती कमतरता, त्या विटॅमिनची, मिनरलची कमतरता आपण मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्यांद्वारे जर भरून काढू शकलो तर नक्कीच आपल्याला तो पर्टिक्युलर पदार्थ खाण्याची क्रेविंग होणार नाही आणि आपलं क्रेविंगचं प्रमाण कमी होऊन जाईल. आणि क्रेविंगचं प्रमाण ज्यावेळी कमी होईल त्यावेळी तुम्ही तुमच्या डाएटला स्टिक राहाल. त्यामुळे तुमचे जे हेल्थ गोल्स आहे, तुम्हाला जे काही वेट लॉस करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे, ते गोल तुम्हाला अचीव्ह करायला मदत होणार आहे जर तुम्ही डाएटला स्टिक राहिलात, जर तुम्ही हे क्रेविंग्स वेळेवर कंट्रोल केलेत तर. तर त्यासाठी क्रेविंग्स वर मात करण्याचा पहिला उपाय म्हणजे तुमच्या शरीरात कुठल्या विटामिन मिनरलची कमतरता असेल तर ती डेफिशियन्सी आधी तुम्ही दूर करा. Vitamin D three, vitamin B twelve ची कमतरता असेल तर मल्टीव्हिटॅमिनचे टॅबलेट तुम्ही चालू करा. मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेटमुळे तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. तुमचे क्रेविंग्स बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहणार आहेत जर तुम्ही मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्स डेली एक घ्यायला चालू केली तर. यानंतर म्हणजे जर तुम्हाला जेवणानंतर गोड खाण्याची इच्छा होत असेल, गोड खाण्याचं क्रेविंग होत असेल तर तुम्ही काही हेल्दी ऑप्शन चूज करू शकता. जसं की जेवणानंतर गोड खावं वाटत असेल तर तुम्ही एखादा खजूर खाऊ शकता. गोड दुसरं काही खाण्यापेक्षा तुम्ही खजूर खाऊ शकता, एखादं ड्रायफ्रूट खाऊ शकता किंवा तुम्ही एखादा हेल्दी लाडू घरात बनवून ठेवा आणि तो लाडू तुम्हाला ज्यावेळी गोड खाण्याची इच्छा होईल त्यावेळी तो हेल्दी लाडू खा. त्यामुळे तुमच्या शरीरावर होणारे दुष्परिणाम तुम्हाला टाळता येतील आणि तुमची भूक देखील भागली जाईल. आणि ज्यावेळी तुम्हाला एखाद्या वस्तूचं, एखाद्या गोष्टीचं, एखाद्या पदार्थाचं क्रेविंग होईल त्यावेळी पहिल्यांदा पाणी पिऊन बघा. कधी कधी आपल्याला तहान लागलेली असते आणि आपण कन्फ्यूज होतो की आपल्याला भूक लागली आहे किंवा आपल्याला क्रेविंग होत आहे. तर अशा वेळी पहिल्यांदा पाणी प्या. पाणी पिऊन दहा ते पंधरा मिनिटं थांबा, तुम्हाला बरं वाटेल. आणि पाणी पिऊन जर तुम्हाला तुमचं ते क्रेविंग थांबलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डाएटला स्ट्रिक स्टिक राहण्यासाठी मदत होणार आहे आणि कुठल्याही प्रकारच्या एक्स्ट्रा कॅलरीज तुमच्या शरीरात जाणार नाहीयेत. त्यामुळे सतत हायड्रेट राहणं हे देखील क्रेविंग कंट्रोल करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. यानंतरचा क्रेविंग कंट्रोल करण्याचा पुढचा मार्ग म्हणजे तुम्ही घरात फास्ट फूड किंवा जंक फूड, पॅक फूड असं काही ठेवूच नका. घरात जर तो पदार्थ नसेल तर तुम्हाला तो पदार्थ वारंवार खाण्याची इच्छा होणार नाही. तो पदार्थ दुकानात जाऊन विकत घेऊन मग खाणे हा मध्ये जो वेळ जातो त्या वेळात तुमचा तो पदार्थ खाण्याची इच्छा नष्ट होईल आणि तुमचं ते क्रेविंग कमी होईल. त्यामुळे पदार्थ इझिली अवेलेबल होतील असे घरात ठेवू नका.
ज्यावेळी आपल्याला एखादी गोष्ट इझिली अप्रोचेबल असते तेव्हा आपण पटकन त्या गोष्टीकडे ओढले जातो. त्यामुळे इझिली अप्रोचेबल असं जंक फूड, पॅकेट फूड तुमच्या घरामध्ये ठेवू नका. तुम्हाला जर एखादं क्रेविंग झालं किंवा एखादा पदार्थ खाण्याची इच्छा झाली तर तो पदार्थ मी संडेला खाईन, पुढच्या दिवशी खाईन, दोन दिवसांनी खाईन असं मनात ठरवा. तो पदार्थ खाणं टाळणार आहे किंवा खाणार नाही असं म्हणू नका, तर दोन दिवसाने चार दिवसाने खाऊ असं मनात ठरवा. दोन दिवसाने चार दिवसाने आपोआपच तुमचा तो पदार्थ खाण्याची इच्छा मनातून निघून जाईल आणि तुमचं ते क्रेविंग टाळलं जाईल. आणि क्रेविंग टाळलं गेल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनशैलीला एक हेल्दी मार्ग देणार आहात. तुम्ही तुमच्या डाएटला स्टिक राहण्यासाठी तुमचं डाएट डिस्टर्ब होणार नाही असं तुमचं बिहेवियर असणार आहे. आणि क्रेविंग कंट्रोल करण्याचा हा देखील एक उत्तम मार्ग आहे की तुम्ही पोस्टपोन करत जा. तुमचं जे क्रेविंग आहे ते टाळू नका, तर पोस्टपोन करा. हा देखील क्रेविंग टाळण्याचा उत्तम मार्ग आहे. आणि दोन दिवसांनी चार दिवसांनी तरी देखील तुम्हाला तो जर पदार्थ खाण्याची इच्छा होत असेल तर तुमच्या डाएटमध्ये तो पदार्थ कॉम्पेन्सेट करा. तो पदार्थ एकदा खाऊ खाऊन घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा तो पदार्थ खाण्याची इच्छा होणार नाही. आणि खूप भूक लागू देऊ नका. भूक लागल्यानंतर लगेच खा. खूप भूक लागली, खूप वेळ आपण वेटिंग केलं आणि त्यानंतर जर आपण जेवायला बसलो तर आपल्याकडून खूप अन्न खाल्लं जातं. त्यामुळे ज्यावेळी थोडी भूक लागलेली असेल त्याच वेळी आपलं घरातलं हेल्दी जेवण घ्या. त्यामुळे तुमच्या क्रेविंग्सला कंट्रोल करायला मदत होईल. आपले ह्युमन टेंडन्सी अशी आहे किंवा आपल्या माणसाचं पूर्वीपासूनच बिहेवियर असं आहे की आपल्याला खूप कार्ब्स किंवा खूप शुगर आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवण्याची एक टेंडन्सी आहे. कारण पूर्वीच्या काळी अश्मयुगात माणूस शिकार करायचा आणि शिकार त्याला दोन दोन तीन तीन दिवस मिळत नसायची. जेव्हा त्याला शिकार मिळायची तेव्हा तो भरपूर प्रमाणात खाऊन घ्यायचा, ते अन्न आपल्या शरीरात साठवून ठेवायचा, म्हणजे पुढच्या वेळीपर्यंत त्याला तो एनर्जी सोर्स पुरेल असा त्यामागचा हेतू असायचा. परंतु आता काळ पूर्णपणे वेगळा आहे. माणूस कुठेही शिकारीला जात नाही आणि त्याला दोन दोन तीन तीन दिवस अन्न मिळणार नाही अशी कुठलीही परिस्थिती राहिलेली नाहीये. त्यामुळे तुम्ही या टेंडन्सीला हळूहळू बदलण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळी जितकी भूक आहे तितकंच खा. मी तर म्हणेल त्यापेक्षाही वीस टक्के कमीच खा, ऐंशी टक्के पोट भरेल इतकंच जेवणाच्या वेळी खा. त्यामुळे तुम्हाला तुमचं वजन कंट्रोल करण्यामध्ये नक्कीच मदत होणार आहे, तुमचा फॅट लॉस करण्यामध्ये, तुम्हाला हेल्दी राहण्यामध्ये आणि तुमचं एकंदरीतच आरोग्य सुधारण्यासाठी मदत होणार आहे, तुमची इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे तुमचं जे अन्न आहे ते तुम्ही औषधाप्रमाणे घ्या असं म्हटलं जातं, जेणेकरून तुम्हाला औषधांची गरज पडणार नाही आणि तुम्ही हेल्दी राहाल.
तर क्रेव्हिंग कंट्रोल करण्यासाठी तुम्ही वेळेवर जेवणं हे देखील महत्वाचं आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आतापर्यंत आपण पाहिलं की क्रेव्हिंग म्हणजे काय, क्रेव्हिंग कंट्रोल करण्यासाठी आपण काय काय करायचे, हे उपाय तुम्ही नक्की अंमलात आणा आणि तुम्हाला याचे रिझल्ट्स कसे मिळतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.